नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघात एम I एमचे अधिकृत उमेदवार म्हणून फारुख मकबूल शाब्दी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवेसी यांनी जाहीर घोषणा केली आहे. औरंगाबाद येथे झालेल्या पत्रकार परिषदेत असद ओवेसी यांनी जाहीर केले. फारुख शाब्दी हे मागील पाच वर्षापासून सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात एम I एमचे कार्य करत आहेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत फारुख शाब्दी यांचा नि निसटता पराभव झाला होता. मागील पराभवाचा बचपा काढण्यासाठी फारुख शाब्दी व त्यांचे कार्यकर्ते हे पाच वर्षापासून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे मोर्चेबांधणी करीत आहेत. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानंतर फारुख शाब्दी यांचा विजय निश्चित आहे, असेही म्हटले जात आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात बलाढ्य उमेदवार म्हणून एम I एमचे फारुख शाब्दी यांच्याकडे पाहिले जाते.